राम राम मंडळी, मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर व्हिडिओ बघून समजला असेल तुम्हाला, बासुंदी केलेली आहे, सीताफळ बासुंदी. तर हे बघा, आपल्या झाडाची सीताफळ आहेत ही आणि 2 दिवसापूर्वी पाड आला म्हणून काढून ठेवली होती. तर आज छान अशी पिकलेली आहेत बघा आणि गाभाही भरपूर आहे याला. आणि हे बघा, हे भांडं मी का घेतलेलं आहे तर तुम्हाला आता समजेलच कशासाठी घेतलेलं आहे. तर आणि अशी ट्रिक ही नक्की फॉलो करा. तर याच्यामध्ये का घालण्याचं कारण काय, तर आपल्याला बिया पूर्ण वेगळ्या करायच्या आहेत. तुम्ही असंच बिया काढायला गेलात तर बिया निघणार नाहीत शक्यतो. तर या अशा पद्धतीनं सीताफळ जे आहे आपलं छान असं पिकलेलं आहे, तर ती सगळं त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीनं. आणि नक्की ही ट्रिक फॉलो करा, कारण बिया अशा आपल्याला काढता येत नाहीत सीताफळमधून. हे असं केल्यामुळं पूर्णपणे बिया व गर जो आहे सीताफळचा तो पूर्णपणे बाजूला होतो. हे बघा, पूर्ण गाभा मी त्याच्यामधला काढून घेतलेला आहे. आणि सीताफळची बासुंदी घरी केलेली खूप छान टेस्टी लागते, विकत आणतात तशीच अगदी लागते. तर याच्यामध्ये तुम्ही मिल्क पावडरही घालू शकता, पण मी मिल्क पावडर वापरलेली नाही, फक्त अशीच बासुंदी मी बनवलेली आहे. हे बघा, याच्यामध्ये बघू शकताय तुम्ही, दोरा जेवढा तुम्ही ओढाल तितकं सीताफळचा गर जो आहे तो गर आणि बिया पूर्णपणे वेगळ्या दिसत आहेत बघा याच्यामध्ये. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित असा गर आपला बाजूला झालेला आहे. मी काढून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, पूर्णपणे बिया ज्या आहेत त्या पूर्ण अशा वर आलेल्या आहेत आणि अगदी अलगद तुम्ही ह्या बिया काढू शकता हाताने. अशाच बिया काढायला गेलं तर काढणं जरा अवघड जातं. हे बघा व्यवस्थित. आणि एक वाटीवर आपला हा गर जो आहे निघलेला आहे. एक 2 आणि अर्ध्या सीताफळाचा मी गर हा काढलेला आहे. खूप छान पिकलेला आहे सीताफळ आणि खूप गोड आहे. हे बघा, एक वाटीभर आपला गर निघलेला आहे आणि अर्धा लिटर दूध ठेवलेलं आहे त्याच्यासाठी. आणि अर्धा लिटर दुधाला उकळी छान आल्यावरती मग मी हा गर जो आहे तो घालून घेतलेला आहे. तर हे बघा छान असा. आणि गर घालून एक 5-10 मिनिटे छान उकळी येऊ दिली आणि नंतर त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट घातलेले आहे. एक वाटीभर साखर घेतलेली आहे, कारण साखर थोडीच घेतली कारण सीताफळ खूप गोड आहेत. आणि हे बघा, काजू बदामचे काप आहेत बारीक करून घातलेले आणि नंतर मी केशरही घातलेले आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही मिल्क पावडरही घालू शकता, खूप छान टेस्ट लागते आणखीनच. आणि मी जायफळ वेलची पावडर घातलेली आहे. तर अशा पद्धतीने बासुंदी नक्की करून पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप न करता पहा आणि अशा पद्धतीने बासुंदी नक्की करून पहा. आणि व्हिडिओ आवडला का नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, आपली बासुंदी तयार आहे. एक 10 मिनिटामध्ये आपली बासुंदी पांढरी शुभ्र अशी तयार आहे. तर या अशा पद्धतीने नक्की करून पहा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा, नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.